पूजा ताई, कस काय येणं केलं घरी मॅडम?
आले होते मी, कॉल केला होता यांना. असं जरा मोबाईल असं जरा कॉल केला होता यांना, मग आले होते घरी. तर यांनी आले आले बघा चहा बिया ठेवलाय, चहा पण पिलाय आम्ही. नको म्हणलं तरी पण कशाला उगाच एवढी मेहनत. यांना म्हणलं बसू द्या आरामशीर, बसले तर चहा पण पिलाय. आता ते काय म्हणते ते दाखवावं, ते काय म्हणते त्याला. थांबा.
थांब.
तर हॅलो फ्रेंड्स, न्यू ब्लॉग मध्ये स्वागत है और न्यू ब्लॉग में स्वागत है. हिंदी के लिए हिंदी और मराठी के लिए मराठी.
मराठी. सगळं चालतंय.
तो आप सबका न्यू ब्लॉग में स्वागत है. तो ब्लॉग को एंड तक देखना. थोड़ा नाश्ता पानी होने वाला है, आप सब भी आ जाइए नाश्ता करने. ये खाने के लिए.
वहिनी काय बोलणार का? हमारी जो भाभी आहे, म्हणजे आमची वहिनी आहे, त्यांनी पण नवीन आयडी चालू केलेली आहे. तुम्ही पण त्यांना त्यांचे पण व्हिडिओ बघा छोटे मोठे.
सपोर्ट करा.
सपोर्ट करा जरा आमच्या वहिनीला पण.
ते नका टाक. बघा.
10 वाजल्यात आता, सकाळ कधी होईल तर बोलता बोलता माहिती नाही पडणार आपल्याला.
चला, नेक्स्ट टाइम तुम्ही या आमच्या घरी, मग तुम्ही थांबा आमच्या घरी. आम्ही थांबलोच नाही एवढा वेळ.
तुम्ही थांबा ना, मग मी थांबा ना उद्या परवा.
तुम्ही थांबा. हा, मग उद्या परवा या ना.
तुम्हाला सोडवायला येते, तिथंच राहते मी.
एक काम करा, तुम्ही या मला सोडवा, मी तुम्हाला सोडवा येते.
तर रातभर तेच करू आपण, तुम्ही मला या, मी तुम्हाला येते.
म्हणजे वेळ बरोबर जाईल हाय ना, वेळ संपून जाईल रात्रभर.
सकाळच होईल डायरेक्ट, टेन्शनच नाही.
चालतंय, सकाळी कामाला जाऊ नका हा?
नाही, जाते ना, 7 वाजले की मी घरी येते तुम्हाला सोडून. रस्त्यातच सोडून नाही तर बस.
आताच म्हणलं.
मग
काय सोडवायला यायला लागलात काय?
सोडायला.
सोडवायला. हे आमचं घरीच आहे समोर. ही बिल्डिंग बिल्डिंग समोर आहे आणि फक्त 2 मिनिटाचा अंतरावर माझं घर आहे, तरी पण मला सोडवायला यायला लागले.
समोरच आहे. तरी या बाईला जायची घाई आहे.
मी हरवून जाईल.
तिथून चला इकडून.
इथून चालले आता. आता चला मग येते.
या.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटा मला बरं का.
लाईक करा, शेअर करा,
हा, लाईक पण करा, यांच्या चॅनलला जरा सपोर्ट करा.
अजून भाभी आले, भाभी आले, आजा भाभी इधर.
अजून एक जण मला सोडवायला वाट लावायला आलाय. आओ ना भाभी. भाभी अभी लास्ट लास्ट टाइम पे छुड़ाने के लिए आए मेरे को. भाभी, थोड़ा मुझे कहो ना. भाभी ने क्वार्टर मार ली. दिखा है, हाँ, अभी आप भी दिखेंगे उसमें.
दिखा. अयो, गळा दाबायली.
भाभी.